फळांचा राजा गाणे ऐका म्हणा. नाशिकची द्राक्ष
नाशिकच्या द्राक्ष
गोडच गोड.
गोडच गोड.
नागपूरच्या संत्र्याची
नागपूरच्या संत्र्याची शानदार फूल.
शानदार फोड. वसईच्या केळ्यांचा
वसईच्या केळ्यांचा मोठा मान.
मोठा मान. केळ्याचं शिकरण
केळाचं शिकरण लागतं छान.
लागतं छान. पनवेलचे कलिंगड
पनवेलचे कलिंगड लालच लाल.
लालच लाल. खाऊन पहाल
खाऊन पाहाल
खुशच व्हाल.
खुशच व्हाल.
अहमदाबादची बोरं.
आंबाची बोर.
अहमदाबादची बोरं.
अहमदाबादची बोर.
हिरवीगार.
हिरवीगार.
खावीशी वाटतात.
खावीशी वाटतात.
फार फार.
फार फार.
पुरेत गप्पा.
पुरेत गप्पा.
तुम्ही थांबा.
तुम्ही थांबा.
फळांचा राजा मी आंबा.
फळांचा राजा मी आंबा.
नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्याची शानदार फोड, वसईच्या केळ्यांचा मोठा मान, केळ्याचं शिकरण लागतं छान. पनवेलची कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल. अहमदाबादची बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार. पुरेत गप्पा, तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा. Thank you.